नमस्कार, तरुण भारत लाईव्ह मध्ये मी विकास चव्हाण आपलं हार्दिक स्वागत करतो. जिल्ह्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. शहराच्या विकासात स्थानिक स्वराज्य संस्थेचा महत्वाचा वाटा असतो, त्यामुळे या निवडणुकीला विशेष महत्व आहे. या पार्श्वभूमीवर आज आपण धरणगाव येथे आलो आहोत. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा शिवसेनेची मुलूक मैदान तोफ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नामदार गुलाबराव पाटील यांचा हा बालेकिल्ला आहे. त्यामुळे धरणगाव नगरपालिकेची निवडणूक राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठेची मानली जाते. या निवडणुकीच्या निमित्तानं धरणगावकरांच्या भावी नगराध्यक्ष, नगरसेवक यांच्याकडून काय अपेक्षा आहे हे जाणून घेण्यासाठी निवडणूक रणधुमाळी दोन हजार पंचवीस तरुण भारत आपल्या शहरात या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, तरुण भारत लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आपलं नाव?
परेश नाईक.
परेश नाईक. नाईक साहेब, धरणगावमध्ये आता ही जी अं, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होणार आहे, तर येणारे नगराध्यक्ष किंवा नगरसेवक यांच्याकडनं नागरिक म्हणून आपल्या काय अपेक्षा आहे?
आणि जे पहिले कामं चालू आहे, सर्व व्यवस्थित चालू आहे, तसेच चालू राहायला पाहिजे. स्वच्छता पाहिजे, हे पाहिजे. मानसिक जे माणसांना गरजाचे हे ते गर गरजेयुक्त सर्व काम करता येईल.
हे गरजेयुक्त कामं म्हणजे नेमकं कोणते क- विकास कामं आपल्याला अपेक्षित आहेत?
विकास कामं तर चालू आहे सर. रोड पण झाले, गटरी पण हे चालू आहे, नळ चालू आहे, चांगले चार दिवस यायला लागले.
हे पाण्याची वगैरे अं, तुमच्याकडे शहरात समस्या नाहीये?
समस्या नाही.
अं, दादा, आपलं नाव?
नगराज वनाव पाटील.
पाटील साहेब, शहराच्या दृष्टीने येणाऱ्या नगराध्यक्ष किंवा सदस्यांकडनं आपल्या काय अपेक्षा असणार आहे?
हे बघा, मी काय म्हणतो की ह्या ज्या नगरपालिका आणि नगर अध्यक्ष या ज्या गोष्टी आहेत, या गोष्टी यांच्या दक्षताचे काम आहेत.
हम्म. बरोबर.
या गोष्टी लोकांना अवेलेबल कामं पाहिजे आहेत, लाईट आहेत, गटरी आहेत. ऑलरेडी मंत्री साहेबांनी तर सर्व कामांचा पुरवठा घेतला आहे.
बरोबर.
सर्व काही कामं जे आहेत ते योग्य दरावर चालू आहेत, योग्य चालू आहेत. पण बाकी काही असं किरकोळ होतं. आता पाण्याची बी योजना आमदार साहेबांनी
बरं, किरकोळ कामं जे तुम्ही म्हणता किंवा कोणते कामं असे रखडलेले वाटताय तुम्ही की ते झाले पाहिजे वेळेत त्यात?
नाही, आता कामं जे होते आमचे शंभर टक्के ऐंशी टक्के कामं रखडलेले होते. पण गटरीच्या सुद्या, रोडाच्या सुद्या, याच्या सुद्या, पण पाण्याचे जे समस्या होती आमची द- गावाची, तर आम्हाला पंधरा दिवसामध्ये पाणी भेटायचे, ते पाणी आम्हाला आता पाच सहा दिवसामध्ये येतंय. त्याच्यावर पण नगरपालिका चांगले हे करते. आमचे नगरसेवक म्हणा, ते लोकांनी चांगलं सहकार्य आहे आणि एकदम अं, व्यवस्थित चालू आहे.
म्हणजे एकंदरीत अं, शहराचा विकास होतोय असं आपलं म्हणणं आहे, पण काही ज्या किरकोळ अं, समस्या आहेत त्या लवकरात लवकर सुटाव्या अशी आपली अपेक्षा आहे.
बस.
नक्कीच. अं, ताई, आपलं नाव?
शोभाबाई छगन सोनार.
अं, सोनारताई, शहराच्या विकासाच्या दृष्टीने एक महिला म्हणून, महिला नागरिक म्हणून आपण या अं, येणाऱ्या जे नगराध्यक्ष आहे किंवा सदस्य आहे, यांच्याकडनं काय अपेक्षा बाळगून आहात?
काही अपेक्षा नाही आमची. जे आहे ते अपेक्षा लोकांची, ते माणसापर्यंत बोलतो तेच अपेक्षा आमची पण.
नाही, पण अजून काय म्हणजे श- महिला म्हणून महिला सशक्तीकरणाच्या दृष्टीने काय झालं पाहिजे असं म्हणजे आपल्याला वाटतं?
काय असं झालं, चांगलं झालं. पाणी वगैरे
पाणी वगैरे पाणी येतं.
येतं, पाणी हा, स्वच्छता वगैरे सगळी आहे.
ओके ओके. ताई, आपण काय बोलणार? आपलं नाव?
जिजाबाई मांगू पाटील.
पाटील ताई, अं, आपल्याला काय वाटतं की काय विकास कामं अजून झाली पाहिजे शहरात?
सर्वे आहे आपले अ, काय गुलाबराव पाटील सर्वे आमच्या गलीकडे सर्व गावामध्ये लक्ष देतात.
ओके.
पाण्याची योजना चांगली चालू आहे, स्वच्छता चांगली चालू आहे, वेळेवर घंटागाडी येते,
वेळेवर सर्व काही अं, सुविधा तुम्हाला मिळते असं आपलं म्हणणार आहे.
मिळते. आता काही अपेक्षा नाही, फक्त येणारे येणारे निवडून येतील त्यांनी बी अशी स्वच्छता ठेवावी हीच.
हे येणाऱ्या सदस्यांनी हा जो अं, तुमच्या विकासाचा जो
हा
प्रभाग, म्हणजे एकंदरीत प्रभाग असो की शहर असो, सर्व गोष्टीकडे अं, येणाऱ्या अं, सदस्यांनी लक्ष द्यावं असं आपलं म्हणणं आहे.
व्यवस्थित लक्ष द्यावे.
दादा, आपलं नाव?
कमलेश बोरसे.
अं, बोरसे साहेब, शहर विकासाच्या दृष्टीने येणाऱ्या नगराध्यक्ष किंवा सदस्यांकडनं आपल्या काय अपेक्षा असणार आहे?
आता धरणगाव नगर परिषदची निवडणूक लागलेली आहे, त्याच्यामध्ये आता गटार, लाईट, रस्ते तर येतच. हा नगरसेवक हे सॉल्व करू शकतो बुवा, पण नगराध्यक्षाच्या एक चांगली एम I D C म्हणा किंवा पालकमंत्री बुवा इथले एम I D C किंवा टेक्स्टाईल, रोजगार भेटेल बुवा, तरुणांना रोजगार भेटेल अशी सर्वांना अपेक्षा आहे धरणगाव.
बरोबर. नक्कीच, अं, जसं की या दादांनी सांगितलं की शहराच्या विकासात जे अं, मूलभूत सुविधांचा प्रश्न आहे तो तर बऱ्यापैकी शहराचा सुटला आहे, पण सोबतच रोजगाराचा एक भीषण प्रश्न अं, जो अं, धरणगावकरांना भेडसावत आहे, त्या दृष्टीने परिसरात एखादी एम I D C किंवा मोठे उद्योग किंवा प्रकल्प इथं कार्यान्वित व्हावे अशी रास्त अपेक्षा या नागरिकांची आहे. आपण इतरही काही सहकारी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अं, दादा नमस्कार, आपला परिचय?
रवींद्र जाधव.
जाधव साहेब, आपण अं, येणाऱ्या नगराध्यक्ष किंवा सदस्यांकडनं, जसं की बऱ्याच जणांचं जे सांगणं आहे की बुवा विकास कामं वगैरे शहरामध्ये बऱ्यापैकी होत आहे, पण याच्या व्यतिरिक्त रोजगाराचा प्रश्न असू द्या किंवा इतर काही असं कोणता प्रश्न तुम्हाला असा जाणवत आहे की भेडसावत आहे की त्या येणाऱ्या अं, लोकप्रतिनिधींनी लवकरात लवकर सोडवले पाहिजे?
धरणगाव शहरात लो- हे पालकमंत्र्यांनी चांगले कामं केलेले आहेत. त्यांच्या कामांचे म्हणजे सर्व फळी हे बोलतील. हो, पाणी टायमावर मिळतो.
बरोबर.
हो, एक रोडांचे कामं आहेत ते व्यवस्थित झालेले आहेत. हे लोकांचे जे प्रॉब्लेम आहेत ओरिजिनल लाईटांचे आहेत ते आहेत ते भाऊंनी सॉल्व्ह केलेले आहेत. आता नगराध्यक्षांकडे काय आहे, नगराध्यक्ष जे पाहतील ते जे निवड- नवीन निवडून येणार आहेत त्यांच्याकडचे बाकीच्यांचे अपक्ष आहे, चांगले कामं व्हायला पाहिजे.
बरोबर. हे चांगले काम येणाऱ्या लोकप्रतिनिधींकडनं झाले पाहिजे. शहर विकासाचा प्रश्न असो, नागरिक सुविधांचा प्रश्न असो किंवा इतर समस्या असो, सोबतच रोजगाराचा प्रश्नही या परिसरातला सुटला पाहिजे.
यायला पाहिजे.
एकंदरीत एम I D C या परिसरात अ, आली पाहिजे अशी रास्त अपेक्षा या स्थानिक नागरिकांची आहे. अ, दादा, आपलं काय मत पडतं?
आमचे एकच मत पडतं बुवा, गावातील लोकांना इंडस्ट्रीजमध्ये काहीतरी मोठा उद्योग यायला पाहिजे ही अपेक्षा आहे आणि बेरोजगार जे आहे ते त्यांना कामं मिळावे ही अपेक्षा आहे.
बरोबर, रोजगाराचा हा प्रत्येक शहराच्या विकासामध्ये महत्वाचा वाटा असतो. ज्या ठिकाणी रोजगार आहे साहजिकच रोजगार निर्मिती आली म्हणजे शहराचा विकास होतो, त्यात काही हरकत नाही. आपलं म्हणणं योग्यच आहे दादा. दादा, आपलं नाव?
C N Jadhav.
Jadhav साहेब, शहराच्या विकासाच्या दृष्टीने येणाऱ्या लोकप्रतिनिधींकडनं आपल्या काय अपेक्षा असणार आहेत?
लोकप्रतिनिधी काम करतात, समजा नगरपालिकेचे काम जे आहे ना, रोड रोड रस्ता गटर तर हे होत राहील समजा, ते होतच समजा.
बरोबर,
रोड पण चा- चांगले झाले, पण उत्तर महाराष्ट्रात धरणगावचं नाव जे आहे ते पुण्याचं एकदम खालच्या लेवलला आहे.
बरोबर
म्हणजे इथं दहा हजार लोक लोक काम करतात, एवढे मोठे युनिट झालं पाहिजे. ते गावांचे समजा पुढाऱ्यांच्या, लोकांच्या, नेत्यांची तेवढी कॅपॅसिटी पण आहे समजा.
बरोबर
तर industrial government M I D C इथं लहान लहान युनिट आहेच मोठ, पण मोठं युनिट नाही आहे. म्हणजे कसं आहे की अं, इथं government M I D C द्यायला पाहिजे.
बरोबर. शासनाकडनं या परिसरामध्ये एक एम I D C मंजूर झाली पाहिजे आणि मोठे उद्योग आपल्या परिसरात आले पाहिजे.
हां, मोठं दहा हजार लोक काम करतात, जे- जेणेकरून आपलं द- दळणवळण शहराची त्याच्यावर अवलंबून पोटॅन्शियल वाढेल.
बरोबर, नक्कीच जर या परिसरात मोठी एम I D C किंवा मोठे प्रकल्प आले तर त्या निमित्तानं रोजगार निर्मिती होईल आणि रोजगाराच्या निमित्तानं शहराचा विकास हा अधिक गतीने होईल, यात शंका नाही. आपण जे अपेक्षा बाळगून आहे तर नक्कीच रास्त आहे आणि योग्य आहे. ताई नमस्कार, तरुण भारतमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपलं नाव?
पुष्पाबाई भगवान चौधरी.
चौधरी ताई, येणाऱ्या ज्या निवडणुकीत जे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष निवडून येणार आहे यांच्याकडून आपल्या काय अपेक्षा आहे? शहराच्या विकासाच्या दृष्टीने काय सुविधा आपल्याला मिळायला हव्यात?
काही नाही, आम्हाला दोन दिवस आड पाणी पाहिजे, काही लाईट व्यवस्थित, दुसरा लाईट लावायचा इथं डबल.
हे सध्या किती दिवस आड तुमच्या शहरात पाणी पुरवठा होत आहे?
काही आठ दिवसात,
तरी एक आठवडा लागतो आम्हाला.
आठवडा, एक सात साधारण सात ते आठ दिवस आड पाणी पुरवठा होत आहे. तर तो पाणी किमान
हो, चार दिवसात तरी यायला पाहिजे बा, चार पाच दिवसात.
आम्हाला पाच दिवसाच्या आड तरी आलं पाहिजे पाणी.
किमान चार ते पाच दिवस त्या आड पाणी पुरवठा झाला अशी आपली रास्त अपेक्षा आहे.
आणि आमचं नाव गाव आमचं नावावर करायला पाहिजे.
हा,
म्हणजे नेवागाव नाव म्हणजे नेमकं काय आपली मागणी?
न- आमच्या नाव हे नावावर नाही, आमच्या नावावर
हे आमचे घर आहे ना, आमच्या स्वतःच्या नावावर.
हे तुमच्या नावावर नाही आहे, तर येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी आपल्या तुमच्या ज्या जागा आहे त्या नावावर कशा पद्धतीने होतील यासाठी उपाययोजना करावी अशी आपली रास्त अपेक्षा आहे.
नाही येत. पालकमंत्रीने मागे सांगितलं होतं, तिथं आले होते तेव्हा सांगितलं होतं, तर आम्ही करून देऊ बा, पण काही झालं नाही.
अजून तो प्रश्न प्रलंबित आहे.
हा
तर येणाऱ्या लोकप्रतिनिधींकडनं तुमच्या ह्याच अपेक्षा असेल की जे प्रलंबित प्रश्न आहे ते लवकरात लवकर सुटले पाहिजे.
हा, हे आम्हाला पाहिजे तेव्हा आम्ही मतदान करू.
ताई, आपलं नाव?
सीमा प्रकाश चौधरी.
चौधरी ताई, शहराच्या विकासाच्या दृष्टीने असं कोणते कामं ज्या नवीन निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी केले पाहिजे असं आपल्याला वाटतं?
म्हणजे असं पाणी पण चार पाच दिवस आडे आलं पाहिजे, गावामध्ये सुधारणा झाली पाहिजे असं माझ्या सासूनी सांगितलं.
सुधारणा झाली म्हणजे नेमकी काय झालं पाहिजे? म्हणजे काय रस्ते वगैरे कसं आहे?
हा, आमचा रस्ता आता ठीक आहे,
रस्ते वगैरे रस्ते याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या मागण्या ज्या आहेत तुमच्या की झालं पाहिजे?
काहीतरी बदल झाला पाहिजे बा.
ओके,
आमचं घर पण आमच्या स्वतःच्या नावाचं पाहिजे, ते पण झालेलं नाहीये.
म्हणजे जे जागा आहे ह्या इथल्या प्रमुख या परिसरातल्या नागरिकांच्या ज्या जागा आहे या त्यांच्या नावावर नाही आहे असे त्यांची मागणी आहे. तर ह्या जागा आपल्या नावावर करून देण्यात याव्या अशी त्यांची रास्त मागणी आहे. ओके ताई, आपलं नाव?
राणीबाई बटुला चौधरी.
ताई, आपल्याला काय वाटतं, शहराच्या विकासाच्या दृष्टीने काय विकास कामं शहरात झाली पाहिजे?
पाण्याचं नाही.
पाण्याचाच प्रश्न आहे, म्हणजे किंवा पाण्याची समस्या तुमच्याकडे बिकट असं तुम्हाला म्हणत आहे.
दुसरं काहीच नाहीये. हो.
ओके, म्हणजे आता जे पाणी पुरवठा होतोय, तुम्ही म्हणता की काही जण म्हणता की चार
म्हणजे कमी येतं बा पाणी इथलं, जे जास्त नाही.
जे किती दिवसाआड पाणी मिळतं तुमच्याकडे?
पाच पाच दिवसात
पाच दिवसाआड. ओके, तर मग पाणी पुरवठा नियमित म्हणजे कसा हवा तुम्हाला, दररोज हवा की दोन दिवसाआड?
रोज रोज हवं.
रोज पाणी पुरवठा झाला पाहिजे.
रोज हवं.
इथल्या महिलांची प्रमुख मागणी आहे की जे पाण्याचा जो पुरवठा आहे तो किमान एक दिवस आड किंवा दररोज जरी झाला तरी उत्तम आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पाण्याकडे स्थानिक प्रत लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावे अशी अपेक्षा या नागरिकांनी व्यक्त केली आहे. ताई, आपलं नाव?
गायत्री चौधरी.
चौधरी ताई, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी शहराच्या विकासाच्या दृष्टीने काय केलं पाहिजे?
जे आपल्या गटारी ज्या उघड्या आहेत त्यांना काहीतरी बंद करायला पाहिजे. त्याच्यामुळे डेंग्यू सारखे, टायफॉइड, मलेरिया सारखे आजार पसरत राहतात. त्याच्यामुळे लहान मुलांना त्रास होतो.
म्हणजे स्वच्छता स्वच्छता व्हायला पाहिजे, नियमित झाली पाहिजे.
मच्छर, हा स्वच्छता व्हायला पाहिजे.
आता सध्या तुमच्या परिसरात स्वच्छता होते का?
नाही, आणि गटार काढायला पण लवकर येत नाही, त्याच्यामुळे लहान मुलं आजारी पडतात.
हे साधारण महिना महिनाभर इथं स्वच्छता होत नाही असं आपलं म्हणणं आहे, तर ते नियमित झाले पाहिजे अशी आपली रस्ता मागणी आहे.
आठ दिवसात तरी यायला पाहिजे.
किंवा ताई, आपलं नाव?
वर्षा राहुल चौधरी.
वर्षातही आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी शहराच्या विकासासाठी काय केलं पाहिजे?
आमच्याकडे वेळेवर पाणी येत नाही, आठ दिवसाआड पाणी येतं. तर आमची अशी समस्या आहे की पाच दिवसापर्यंत सोडायला पाहिजे पाणी.
किमान पाच दिवसाआड तरी पाणी पाहिजे. बरोबर, या ताईंची अपेक्षा आहे पाच दिवसाआड पाणी व्हावे आणि या ताईंची अपेक्षा आहे की दररोज पाणी पुरवठा. नक्कीच पाण्याचा प्रश्न हा गंभीर असतो. प्रत्येक गृहिणीला पाण्याशिवाय त्यांच्या दिवसाची सुरुवात होत नाही, हा साहजिकच हा प्रश्न आपण समजू शकतो. त्यामुळे येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी पाण्याचा प्रश्न प्रामुख्याने विचारात घेतला पाहिजे अशी अपेक्षा आहे. ताई, आपलं नाव?
रेखा मोहन चौधरी.
चौधरी ताई, आपल्याला काय वाटतं, शहराच्या विकासाच्या दृष्टीने काय, पाण्याच्या व्यतिरिक्त अजून कोणते प्रश्न आहे की ते सुटले पाहिजे?
तेच पाणीच नाही, दुसरं काहीच नाही, पाणीच आहे.
फक्त पाण्याचा प्रश्न आहे तो सुटला पाहिजे. आज आपल्याला काय वाटतं?
घर नावावर करायचे आमच्या.
हो, तो मुद्दा तर तुमचा आहे की बा हे या परिसरातले जे रहिवासी आहे यांच्या जागा ह्या त्यांच्या नावावर झाल्या पाहिजे अशी रास्त मागणी या नागरिकांची आहे. दादा, आपला बा?
माझं नाव मोहन लोटन चौधरी.
चौधरी दादा, शहराच्या विकासाच्या दृष्टीने येणारे जे नगराध्यक्ष आहे किंवा नगरसेवक आहे यांच्याकडनं एक नागरिक म्हणून आपण काय अपेक्षा बाळगून आहात?
आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी ऐकलं सर, या महिलांनी जो सांगितला हा धरणगावातला प्रथमतः मुद्दा म्हणजे पाण्याचा.
पाण्याचा आहे.
पाण्याचं जे आठ आठ दिवसाआड जे पाणी येतं ते कमीत कमी आपल्याला एक दिवसाआड नको, पण कमीत कमी चार पाच दिवसात तरी पाणी आलं पाहिजे.
एक दिवस
हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
आलं पाहिजे. बरोबर.
आणि दुसरं राहिलं, हा जो आमचा एकावन्न तेहतीस म्हणून जो गट नंबर आहे याच्यात घरं आमच्या नावावर नाही आहेत.
म्हणजे नेमकं काय अडचण आहे ह्या गटातले बरेचसे, म्हणजे प्रत्येक नागरिकांची तेच म्हणणं अपेक्षा आहे, तर नेमकं काय आहे?
आता याच्यात अडचण अशी येते, जसं आता केंद्राचं जसं तुमचं ते घरकुल योजना वगैरे त्याच्यात आम्हाला फायदा होत नाही. त्याच्यानंतर एखाद्या कुठल्या बँकेकडून लोन घ्यायचं आहे तर लोन भेटत नाही, की जेणेकरून की जेणेकरून आमचं प्रत्येकाचं घर हे नावावर झालं पाहिजे. आता जसं मागे त्यांचं काही ठिकाणी चालू होतं झोपडपट्टींमध्ये, तसं काही असलं त्याच्यात आम्हाला त्यांनी करून द्यावं, हीच आमची मागणी आहे, बाकी दुसरं काही नाही.
बरोबर. नक्कीच धरणगावकरांच्या ज्या मागण्या आहे रास्त स्वरूपाच्या आहे. पाण्याचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे आणि या प्रभागात अ, ज्या नागरिक जे नागरिक राहतात त्यांचे जे राहतात ती जागा त्यांच्या नावावर झाली पाहिजे, जेणेकरून त्यांना शासनाच्या इतर काही योजना असतील त्याचा लाभ मिळावा अशी रास्त अपेक्षा आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी या नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन लवकरात लवकर हे प्रश्न सोडावे अशीच मागणी या धरणगावकरांची आहे.